कारण की माझा दोन तीन वर्ष झाला आणि त्यांचं एक वैशिष्ट्य आहे की बारावी विपश्यना सेवा समिती जेव्हापासून वन डेचा कोर्स चालू करतात तेव्हा दर रविवारी न चुकता न काही करता ते भाजी आम्हाला देतात. म्हणजे यांची एवढी भाजी जादूचा डब्बा असायला मी समजो. अगर तीसचे पन्नास झाले किंवा पन्नासचे साठ झाले तर ती भाजी आम्हाला पुरते. एवढे ताईंचं नियोजन बघितलं ना तर आम्हाला कधीही वन डेला माणसं वाढवण्या कमी हो, भाजी कधीही कमी पडत नाही. आणि भाजीचा स्वाद म्हणजे ही हे सांगण्याचं उद्देश एवढं आहे की ते ज्यांचे मिस्टर जे ध्यान साधनेचे शिबिर घेत असतात त्यामध्ये सुद्धा त्यांचा किती सहयोग आहे हे ह्याच्यातून दिसण्यात येतं. ते म्हणजे त्यांना सांगायची गरज लागत नाही की बाबा उद्या भाजी, फक्त त्यांना सांगा तीस माणसं आहे चाळीस माणसं आहे, त्या पद्धतीने ते असे छान पद्धतीने नियोजन करतात आणि त्याला सहकार्य करतात. आज सर जेवढे उंचीवर जात आहेत त्यातून मी समजेल की त्यांच्या मिसेस एवढा सहभाग आहे, त्याच्यामुळे त्यांची एवढी उंची वाढलेली आहे. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठी एक स्त्रीचा हात असतो किंवा एक सासूच्या पाठी आपल्या स्त्रीचा हात असतो. तर मी समजेल की या स्त्रीचा, या ताईंचा, या कुटुंबाला बांधून ठेवण्याचा किंवा मोठा करण्याचा तो एक बोलतो सिंहाचा वाटा आहे, याचं मी इथे नमूद करेन. तसेच मी भारत विपश्यना सेवा समिती तसेच माझ्या गायकवाड कुटुंबाकडून आणि मी ज्या ज्या संस्थेमध्ये काम करतो त्यांच्या वतीने ताईंना मी परत एकदा वाढदिवसाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ताई तुम्हाला खरंच तुमच्याकडून शिकण्यासारखं खूप आहे. अजून मी थोडंच नाही, आज वेळ कमी असल्याच्यामुळे मी थोडंच बोलतो, पण भावनिक आहे मी पण हृदय.